मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदावास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण दररोज समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः अभ्यासतो आहोत. दररोज सकाळी 5 वाजता आपल्या यूट्यूब चॅनलहून समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं दैनंदिन प्रवचन प्रसारित केलं जातं. या प्रवचनामध्ये एक प्रश्न विचारला जातो. त्याचं वर्षभर जो कोणी दररोजच्या प्रवचनात विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं उत्तर दररोज वर्षभर न चुकता पाठवेल आपल्या नाव आणि गावासहित, त्याला गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलकडून बक्षीस देखील योग्य विजेत्याला, भाग्यवान विजेत्याला पाठविलं जातं. आणि दररोज दुपारी 11 वाजता समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचा चरित्राचा भाग क्रमशः आपण या 1 जानेवारीपासून प्रसारित करतो आहोत. चला तर मग आजचा समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रात नेमका कोणता प्रसंग आपल्याला ऐकायला मिळतो ते आपण पाहूयात. आपले श्री महाराज हे साक्षात मारुतीरायाचे अंश होते. नवे नवे मारुतीरायांचेच अवतार होते. महारुद्र जे मारुती रामदास, कली माझी ते जाहले रामदास, जना उद्धराया पुन्हा प्राप्त होती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. असं नमस्कार त्रयोदशीच्या सुरुवातीलाच श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं वर्णन केलंय. महारुद्र हनुमंताचा अवतार म्हणजे समर्थ रामदास स्वामी आणि पुढे समर्थ रामदास स्वामींचाच अवतार म्हणजे साक्षात आपले श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज. त्यांची वाणी सदैव रामनामामध्ये रंगलेली असायची. त्यांच्या अंतःकरणात कायम रामरायाचा निवास असायचा. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या बऱ्याचशा लीला या हनुमंतरायांसारख्याच आहेत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं लहान मुलांच्यावर आत्यंतिक असं प्रेम होतं.
श्री महाराज आपल्या घरी यावेत असं ज्यांना वाटे त्यांनी पुष्कळ वेळा आपल्या लहान मुलाला किंवा मुलीला मंदिरामध्ये निरोप देऊन पाठवावं. श्री महाराज देखील त्या मुलांच्या बरोबर जात असत. मुलं त्यांना पालखी करून नेत. मुलं म्हणत, महाराज तुम्ही आता हलके व्हा, म्हणजे ते फुलाप्रमाणे हलके होत असत. मोठी माणसं ज्यावेळेला महाराजांना उचलून नेत त्यावेळेला ते फार जड होत आणि पालखी करून 5-25 पावले नेता नेता तरुण आणि तालीमबाजही अगदी घामाघूम होत जात. तीच तरा त्यांचे अंग चेपून देण्याची, त्यांचं अंग रगडण्याची असे. वासुदेवराव शौचे या नावाचे एक तरुण तालीमबाज कुस्तीगीर त्यांचं अंग रगडण्याचं काम करत असत. आणि हे वासुदेवराव शौचे स्वतः डॉक्टर सुद्धा होते. महाराजांच्या मांड्या आणि दंड चोळताना आपली सगळी शक्ती ते कामाला लावीत, पण महाराज हू की चू करीत नसत. शेवटी वासुदेवराव अगदी थकून जाऊन आपणच पुरे करीत. पुष्कळ वेळा पलंगावर महाराज निजले असताना ते म्हणत की हां, आता माझी मान हलवा. 10-10 माणसं आपली शक्ती लावून त्यांची मान हलविण्याचा प्रयत्न करीत असत, तरी त्यांची मान इकडची तिकडे होत नसे. एकदा श्री ब्रह्मचैतन्य महाराज पलंगावर सहज पडले असताना वासुदेवराव त्यांना नमस्कार करायला आले. तेव्हा ते म्हणाले, वासुदेवराव, रोज तुम्ही 500 दंड बैठका मारता, तुमची ताकद केवढी आहे हे तरी बघू. माझा पाय उचला पहा. वासुदेवराव महाराजांचा पाय उचलण्याचा प्रयत्न करू लागले, पण वासुदेवरावांना काही केला महाराजांचा पाय उचलेना. म्हणून त्यांनी अण्णा केतकर, गोपीनाथ पोतनीस यांना हाक मारली. हे दोघेही फार शक्तिमान म्हणून प्रसिद्ध होते. या तिघांनाही जेव्हा महाराजांचा पाय उचलेना तेव्हा आणखीन काही मंडळी मदतीला आली. एकंदर 12 मजबूत माणसांनी पाय उचलण्याची शिकस्त केली, पण सगळे घामाघूम झाले तरी महाराजांचा पाय यत्किंचितही हलला नाही. त्याच्या उलट एकदा हरतालिकेच्या दिवशी आरती झाल्यावर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना फराळासाठी बोलावण्याकरता काही सुवासिनी बायका आल्या. श्री महाराज असेच पलंगावर स्वस्थ पडले होते. जवळ हरिपंत मास्तर उभे होते आणि दोघांचं काहीतरी बोलणं चाललं होतं. बोलावण्यास आलेल्या आपल्या लेकीबाळींना श्री महाराज बोलले, तुम्ही सर्वांनी मला असाच निजलेला वर उताणा उचला. प्रत्येकीने फक्त आपलं एकच बोट मला आधार म्हणून लावायचं. बायकांनी त्याप्रमाणे करून त्यांना पलंगापासून सुमारे 3 फूट वर उचललं. त्यावेळेला महाराज फुलासारखे हलके झाले.
शक्तिमानांपुढे महाराज प्रबळ शक्तिमान असत आणि भाविक भक्तांपुढे महाराज फुलासारखे हलके होऊन जात. या श्री महाराजांच्या गोष्टी ऐकल्यानंतर प्रत्यक्ष हनुमंतरायाची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. आपल्याला महाभारतातली गोष्ट माहिती आहे. भीमाला आपल्या ताकदीचा अभिमान झाला होता. त्यावेळेला त्या भीमाच्या वाटेमध्ये मारुतीराय आपली शेपटी आडवी करून पसरले होते. मोठमोठे पर्वत अगदी सहजगतीनं उचलून फेकणारा भीम मारुतीरायाच्या शेपटीला धक्काही लावू शकला नव्हता. आणि असेच महाराजांच्या चरित्रातले प्रसंग आहेत. ज्यांना आपल्या ताकदीचा अभिमान असेल त्याच्या पुढे महाराजांची ताकद कितीतरी पटींनी अधिक व्हायची आणि ज्याच्यावर ते महाराजांना कृपा करावी वाटावी त्याच्यासाठी महाराज फुलाहूनही हलके होते. महाराज या आपल्या लेकी बाळींकरता तसेच फुलाहून हलके झाले. नंतर 10-10:30च्या सुमाराला श्री महाराज फराळाला बसले आणि त्यांनी आपल्या या सगळ्या लेकीबाळींना वेगवेगळ्या प्रवासातल्या, तीर्थयात्रेतल्या साधू संतांच्या गोष्टी सांगायला प्रारंभ केला. जमलेले सगळे स्त्री पुरुष अगदी तन्मयतेनं त्या महाराजांच्या गोष्टी ऐकत बसले. फराळ केव्हाच संपून गेल्यानं उष्टे हात वाळून गेले. गोष्टी चालू राहिल्यानं प्रत्येकजण हात धुवून पुन्हा ऐकायला येऊन बसायचा. 10:30च्या सुमाराला सुरू केलेल्या गोष्टी महाराजांनी पहाटे 5 वाजता संपविल्या. कोणालाही काही वेळ काळाचं भानच राहिलं नाही. मग श्री महाराज स्वतःच बोलले, अरे उठा, हा काय फराळ आहे की चेष्टा आहे? लोक काय म्हणतील, उजाडलं ना. तेव्हा सर्व मंडळी पानांवरून उठली आणि तो फराळ एकदाचा संपला. पण या सर्व सुवासिनी स्त्रियांना त्या दिवशी हरितालिकेच्या दिवशी साधू संतांच्या गोष्टी ऐकवीत महाराजांनी सहजगत्या जागरण आणखीन त्या ठिकाणी करून घेतलं आणि त्यांचं हरतालिकेचं व्रत मात्र सिद्धीला नेलं. कृष्णराव तरडे नावाचा एक मनुष्य गोंदवल्याला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या दर्शनाला आला होता. एका दिवशी तो शौचाला जायला गेला आणि शेतातून परत येत असताना त्याला समोर एक भला मोठा नाग फणी काढून बसलेला आढळला. आता त्या नागाला पाहिल्याबरोबर कृष्णरावाची तर तोतरी वळली. तो ततपप करू लागला, त्याला दरदरून घाम फुटला आणि कृष्णराव फार घाबरला. आणि कृष्णराव त्या नागाला ओरडला, नागोबा, तुला महाराजांची शपथ आहे, तुला ब्रह्मचैतन्य महाराजांची शपथ आहे, तिथेच थांब, पुढे येऊ नको. हे शब्द ऐकून तो नाग जागच्या जागीच थांबला आणि कृष्णराव घाबरत घाबरत धावत पळत मंदिरात परत आला.
थोड्या वेळानं त्यानं ही गोष्ट श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या कानावरती घातली. तेव्हा महाराज बोलले, अरे जा बाबा जा, लवकर जा, त्या नागाची शपथ मोकळी कर, आपण असं करू नये. कृष्णराव आणि बरोबर बरीचशी मंडळी शेतात गेले तर तो नाग आहे तिथेच पुतळ्यासारखा बसलेला आढळला. लांबूनच कृष्णराव ओरडून त्यांनी शपथ मोकळी केली, तेव्हा तो नाग आपल्या वाटेनं चालता झाला. मोरगिरीच्या जवळ कोकीसरे नावाचं एक खेड आहे. तिथं एक हरिजनाची स्त्री बाळंतपणामध्ये अडकली. या बाईची नीट सुटका व्हावी म्हणून गावातल्या अनेक सुईणींनी पुष्कळ खटपट केली, वैद्यांनी खटपट केली, पण त्यात काही यश येईना आणि तिचा जीव मात्र कासावीस व्हायला लागला. त्या गावचा पाटील हरी हा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा शिष्य होता. या हरिपाटलानं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं स्मरण केलं आणि तिला महाराजांचं स्मरण करून जय श्रीराम म्हणून अंगारा लावला आणि आपण बाहेर नामस्मरण करीत बसला. अंगारा लावल्यानंतर तिला तंद्री लागली आणि त्या तंद्रीमध्ये तिला श्री ब्रह्मचैतन्य महाराज आल्याचं दिसलं. तिच्या पोटावरून त्यांनी हात फिरविला आणि श्रीराम श्रीराम असं जप करीत जा असं तिच्या कानात सांगितलं आणि महाराज अदृश्य झाले. ती तंद्रीतून जागी झाली तेव्हा तिचं बाळ सुखरूप जन्माला आलेलं होतं. काही दिवस गेल्यावर ती आपल्या नवऱ्यासहित आपल्या बाळासहित मोरगिरीला गेली. राम मंदिरामध्ये तिनं आपला नवस फेडला आणि गोंदवल्याच्या ब्रह्मचैतन्य महाराजांच्या नावाने त्या काळात तिनं तिथे 5 रुपये पाठविले. ते पैसे आले त्यावेळेला श्री ब्रह्मचैतन्य महाराज बोलले, शुद्ध भावनेचं हे फळ आहे. पुष्कळ वेळेला गरीब अशिक्षित लोकच शुद्ध भावनेच्या बाबतीत श्रेष्ठ असतात. आपण नाम घेत जावं, नामानं भावना शुद्ध होत जाते आणि नंतर शुद्ध भावनेनं नाम घेतलं की मग मात्र भगवंत कृपा करतो, भगवंत दर्शन देतो. नामानं प्रपंचातले प्रसंग निवळतात, यात विलक्षण असं काही नाही. खटावच्या जवळ राहणारा एक शेतकरी गोंदवल्याला येत होता. त्याला एकच मुलगा होता. त्याच्या मुलाच्या उजव्या हाताच्या अंगठ्यावर आणखीन एक अंगठा आला होता, त्यामुळे त्याच्या मुलाला बरोबर नांगर धरता येत नसे. एकदा हा शेतकरी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना म्हणाला, महाराज, माझ्या मागे हे पोरगं कसं शेती करल, याला तर नीट नांगर धरता येत नाही. तेव्हा श्री महाराज म्हणाले, काळजी करू नको, त्याच्या अंगठ्याला रामरक्षेचा अंगारा दररोज लावीत जा. त्याप्रमाणे शेतकऱ्यानं रोज मुलाच्या हाताला अंगारा लावण्याचा क्रम ठेवला. 3 महिन्यांनी त्याचं ते 6वं बोट आपोआप गळून पडलं. त्या प्रित्यर्थ त्या शेतकऱ्यानं रामाला नैवेद्य करण्यासाठी अर्ध पोत जोंधळे गोंदवल्याला आणले आणि तो श्री महाराजांना म्हणाला, महाराज, तुम्ही माझी आयुष्यभराची चिंता मिटविली, माझ्या मुलाला बरं केलं. ते त्याला म्हणाले, श्रीरामानं तुझ्या मुलाला बरा केला.
जगामध्ये घडणाऱ्या गोष्टीचं कर्तृत्व श्रीरामरायाकडं आहे हे त्याच्या गळी उतरवण्याकरता श्री महाराजांनी त्याच्याशी अर्धा तास त्याची समजूत घातली आणि त्याला रामनाम मंत्र दिला, त्याला अनुग्रहित केलं, त्याच्यावरती कृपा केली. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातले हे सगळे प्रसंग आपल्या अंतःकरणाला भावविभोर करून टाकणारे आहेत. तुम्हाला आजचा भाग नक्कीच आवडला असेल. हा भाग तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या व्हिडिओच्या खाली शेअर नावाचं असं एक शेअरचं ऑप्शन असणारं बटन आहे. ते बटन दाबलं किंवा ती बाणाची खून दाबली की तुम्हाला व्हॉट्सअपवर, फेसबुकवर कुठेही या व्हिडिओची ही लिंक शेअर करता येईल. माझं तुम्हाला सांगणं असं आहे की तुम्ही स्वतःचा एक श्री ब्रह्मचैतन्य चरित्र या नावाचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करा. याच्यामध्ये श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत तुम्हाला पोहोचवायचं आहे अशा सगळ्या लोकांना या ग्रुपमध्ये ॲड करा आणि त्यांना दररोज आपल्या चरित्राच्या भागाची लिंक पाठवीत जा. प्रत्येक माणसाने जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र शेअर करा. अगदी चालता बोलता आहात तिथे दिवसभरातली काही मिनिटं वेळ काढली की श्री महाराजांच्या चरित्रामध्ये आपल्याला रंगून जाता येईल. त्याचप्रमाणे आपल्या आप्तस्वकीयांनाही श्री महाराजांचं चरित्र माहिती होईल आणि श्री महाराजांच्या सहवासात या चरित्राच्या निमित्ताने जाता येईल. महाराजांच्या चरित्राचे पहिल्यापासूनचे सगळे भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आपल्या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवर ते आपण तयार केलेली श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. याच्यामध्ये पहिल्या भागापासून आजच्या भागापर्यंतचे सगळे व्हिडिओ तुम्हाला क्रमाक्रमाने बघता येतील, ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. ती लिंक ओपन जरी केली तरी ही प्लेलिस्ट ओपन होईल. गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर आपल्या चॅनलहून जे जे व्हिडिओ प्रसारित केले जातील त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप प्राप्त होईल. आजचा भाग कसा वाटला ते प्रतिक्रियेमध्ये आपल्या नाव आणि आपल्या गावासह लिहून कळवायला विसरू नका, म्हणजे आम्हाला देखील कळेल की तुम्हाला महाराजांच्या चरित्रातून नेमका काय बोध मिळाला. आजचा हा भाग श्री महाराजांच्या पायावरती वाहूयात आणि इथेच थांबूयात. सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.